सूर्यमुद्रा यांचे मार्फत प्रकाशित करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमाला या पन्नास पुस्तकांच्या संचात बाबासाहेबांच्या विचारांच्या आणि व्यवहारांच्या पन्नास पैलूंवर विविध अभ्यासकांची एकूण पन्नास पुस्तकं प्रकाशित झाली. त्यात डॉक्टर अशोक राणा यांनी लिहिलेले शोधनिबंधपर पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली मातृदेवतांची चिकित्सा आजच मागवा. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट छत्तीस वीस.
पाहतात Marathi Darshan. गड्यांची जत्रा या उत्सवामध्ये देवचार या दैवताचं अतिशय महत्वाचं स्थान आहे. त्याच्या मार्गदर्शनाखाली गडे हे सगळ्या उत्सवाचा उत्सवात सहभागी होतात असं मानलं जातं. तर देवचार म्हणजे काय? तर देवचाराबद्दल माहिती जी उपलब्ध आहे त्यानुसार देवाच्या आचरणामध्ये देवाचे जे काही विधी आहे त्याच्यामध्ये काही विधी राहून गेले असतील तर त्या ते विधी चालू ठेवण्याकरता मार्गदर्शन करणारी एक अलौकिक शक्ती म्हणून देवचाराकडे पाहिलं जातं. आणि कोकणामध्ये या शक्तीचं खूपच महत्व आहे. कोकण हा थोडा कुतूहल, चमत्कार आणि अलौकिक शक्तीवर विश्वास ठेवणारा असा प्रांत आहे. त्याला कारण तिथला निसर्ग आहे, तिथल्या देवराया आहे, तिथलं अनिश्चित असं जे जीवन आहे की समुद्राच्या लाटेनुसार लाटेच्या प्रवाहाचा जो भाग असतो, कधी भरती येते कधी ओहोट येते, हा जो चढ उतार आहे तो स्वभाव कोकणी माणसाच्या मनातला मनाचा एक भाग आहे. ते कधी दुःखी होतात तर कधी सुखी होतात, कधी उत्साह साजरे उत्साहाने आनंद साजरा करतात तर कधी दुःखाने पोळले जातात. तर अशा ह्या कोकणी माणसाच्या स्वभावाचाच भाग असलेली काही दैवत या ठिकाणी निर्माण झालेली आहेत. त्यातलं हे देवचार हे दैवत आहे. गोव्यामध्ये सुद्धा ते आहे, आपण यापूर्वी पाहिलं. त्याला त्या ठिकाणी राखणदार म्हणतात. म्हणजे हा फरक आहे. राखणदार हा शब्द आपण ऐकला असेल बरेचदा. म्हणजे गावाचं राखण राखणी करणारे लोक किंवा शेताचं राखण राखणदारी करणारे लोक किंवा घराचं किंवा कॉलनीचं राखण करणारे लोक. म्हणजे राखण म्हणजे संरक्षण. राखण शब्द रक्षण या संस्कृत शब्दापासून झालेला आहे आणि किंवा मग राखण शब्दापासून रक्षण शब्द संस्कृतमध्ये गेला असंही म्हणता येईल. पण बऱ्याचशा प्राकृत शब्दांचं संस्कृत रूपांतर झालेलं आहे. तर हा शब्द रक्षण करणारा या अर्थाने म्हणजे आपण ज्या दैवतांना मानतो ते ते दैवत आपलं रक्षण करतं आणि म्हणून आपण त्यांची पूजा आराधना करायची असते, अशी जी समजूत आपल्याकडे आहे तशी समजूत राखणदाराच्या संदर्भात गोव्यामध्ये आहे. आणि कोकणामध्ये त्याला देवचार म्हणतात. आणि देवचारासारखे आणखी काही क्षेत्रपाल दैवत कोकणामध्ये आहे. त्यात दांडेकर नावाचा, त्याच्या आधी दांड असतो. म्हणजे देवचार एक एक रूप आहे, क्षेत्रपाल दैवताचं ते रूप आहे. आणि मग त्यामुळे आपलं रक्षण होतं आणि त्याची पूजा आपण केली तर आपण सुरक्षित राहतो. अशी समजूत जी आहे ती देवचारासंबंधी आहे. कोकणातला देवचार जो आहे त्याची भीती लोकांच्या मनात खूप आहे आणि त्यामुळे मग बरेचदा देवचाराला जे पाहिजे ते दिलं पाहिजे. आता देवचार कोणाच्या तरी शरीरात प्रवेश करतो आणि तो मागणी करतो, मग त्याला आपण ते दिलं नाही तर तो शिक्षा करतो, रागावतो.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.
तरी शरीरात प्रवेश करतो आणि तो मागणी करतो, मग त्याला आपण ते दिलं नाही तर तो शिक्षा करतो, रागावतो. असाही समज कोकणामध्ये आहे. तसा विध्वंसक देवचार जो आहे तो गोव्यामध्ये नाही. goa आणि देव कोकणातल्या देवचारामध्ये हा फरक आहे. तर अशी एक अदृश्य शक्ती आहे जी गावाचं रक्षण करते आणि जे आचार धर्म आहे दैवतांची ते पाळण्याकरता आपल्याला मार्गदर्शन करते. अशा प्रकारच्या श्रद्धा ह्या दोन्ही ठिकाणी आहे. तर आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या चुका आपण अनुष्ठान केलं देवचाराचं की देवचाराच्या अनुष्ठानात काही चुका झाल्या तर तो विशिष्ट दिवशी हा देवचार गडे बनलेल्या लोकांच्या लोकांना लपून ठेवतो आणि क्षमा मागितली तर मात्र तो परत करतो. ही गड्यांच्या जत्रेच्या संदर्भातली देवचारांची ही माहिती आहे. तर त्या ठिकाणी साळ नावाच्या गावाचा उल्लेख आपण यापूर्वी केला, पेठ नावाच्या गावात तर कुणाच्याही मदतीशिवाय देवचार हा मशाली पेटवतो आणि लोकांना दाखवतो. आता आपण यापूर्वी पाहिलं की अंधारामध्ये विधी होत असल्यामुळे कुणाच्या हातात मशाला आहे ते दिसत नाही, ती व्यक्ती काळीकुट्ट असते असं म्हटलं जातं. देवचाराबद्दल एक माहिती मिळते, त्यांनी पागोटं घातलं असतं, तो काळाकुट्ट असतो आणि उंच असतो आणि त्याची उंची वाढत जाते. आपण त्याला पाहिलं की तो आणखी उंचच उंच होत जातो. आणि हा जो आहे परमेश्वराने परमेश्वरावरती श्रद्धा आणि भगवता भगवत भक्ती आणि त्या भगवत भक्तीची परंपरा कायम ठेवण्याकरता देह नसतानाही देवचाराचा आत्मा हा जागृत असतो. त्याला देह नसतो पण आत्मा असतो. अशी लोकश्रद्धा जशी कोकणात आहे तशीच गोव्यात सुद्धा आहे. आणि त्याला एक नाव आहे कोकणामध्ये, गिर्रा. गिर्रा हा भूताचा एक प्रकार आहे. म्हणजे भूतांचे जे प्रकार आहे, आपण एक भाग भूताच्या प्रकारावर पाहू. भूत अनेक जातीची सुद्धा असतात, त्या भूतांच्या जातीवर सुद्धा एक भाग आपल्याला पाहावा लागेल. तर गिर्रा नावाचा जो भूत आहे कोकणामध्ये त्याला देवचार म्हटलं जातं. उर्वरित महाराष्ट्रामध्ये गिर्हे आडनावाचे लोक आपल्याला आढळतात, अनेक जातीमध्ये ते आढळतात. याचा अर्थ गिर्रा हा आपल्या पूर्वज आहे असा त्याचा अर्थ होतो. तर हा जो देवचार आहे हा भरकटलेल्या लोकांना मार्गदर्शन करतो आणि कधी कधी मानवाच्या तर कधी सरपटणाऱ्या प्राण्याच्या रूपात तो दिसतो असंही इथले लोक मानतात. तर गोव्यात त्याला अतिशय चांगलं स्थान आहे आणि तो फिरत राहतो, त्यामुळे त्याला ज्या देव देवचाराच्या ज्या मूर्ती आहे किंवा राखणदाराच्या मूर्ती आहे त्याला लोक चपला दान करतात आणि त्याला जागावं लागतं रात्रभर, म्हणून त्याला दारूचा प्रसाद देतात आणि मांसाहारी तो असल्यामुळे त्याला मांस सुद्धा अर्पण करतात. म्हणजे त्याचा नैवेद्य हा मांसाहाराचा असतो. तर इतर ठिकाणी त्याला क्षेत्रपाळ म्हणतात, तसं या ठिकाणी देवचार म्हणतात. तर क्षेत्रपाळ आणि राखणदार ह्या ज्या संकल्पना आहेत त्या त्या परिसराचं रक्षण करणाऱ्या या अर्थाच्या आहेत. आणि या क्षेत्रपाळ दैवतामध्ये मोठी संख्या अनेक दैवतांची आहे. क्षेत्रपाळाचा स्वतंत्रता आपण भाग पाहायला पाहिजे, पण या ठिकाणी फक्त देवचार हा आपला विषय असल्यामुळे एवढ्यापुरतंच आपण पाहूया. तर अशा तऱ्हेचा देवचार हा कोकणामध्ये आहे, तसाच तो गोव्यामध्ये सुद्धा आहे. देवचाराबद्दलच्या अनेक गोष्टी ह्या कोकणामध्ये प्रचलित आहे, त्याची भीती दाखवणाऱ्या गोष्टी आहेत. तो अदृश्य जरी असला तरी काही ठिकाणी त्याच्या मूर्ती सुद्धा करण्यात येतात. काही ठिकाणी पिंपळाच्या झाडाखाली त्याचा एक दगड ठेवला जातो आणि त्याची पूजा केली जाते. तो मांसाहारी आहे आपण यापूर्वी पाहिलं, दारू पिणार आहे हे आपण यापूर्वी पाहिलं, तर त्या गोष्टी त्याला अर्पण केल्या जातात. अशा तऱ्हेची देव देवचार नावाची संकल्पना कोकणामध्ये अतिशय प्रभावी आहे. आणि आपण यापूर्वी पाहिलं की राखणदार त्याला जे म्हणतात तो सकारात्मक आहे. म्हणजे गोव्यातला राखणदार हा सकारात्मक आहे, विधायक आहे, विध्वंसक नाही. हा goa आणि कोकणातल्या देवचारातला मुख्य फरक आहे. आपण नंतरच्या भागात मग देवचाराच्या एकंदर स्वरूपाचं रूपांतर दैवतात कसं झालं आणि इतरही धर्माचे लोक म्हणजे हिंदू लोकांसोबतच ख्रिस्ती आणि मुस्लिम लोक सुद्धा देवचाराला कसं मानतात त्याबद्दलची माहिती आपण पुढल्या भागात पाहू. धन्यवाद.